हा, बोल बोल. हा.
रामकृष्ण हरी.
हा, आता दोन शब्द बोल जरा तुझे. आमच्या भावाच्या मुखातून दोन शब्द ऐकू दे ना. हा, आमच्या अपूर्वाला बघायला हा आला. तुझी काही सतत कामं असतात बाहेर आउटडोअरला, तर तेवढ्या तेवढ्या वेळात वेळ काढून त्यांना आपला
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना
हा हा यांना वंदन करतो. हा, पुढं.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करतो. आणि या ठिकाणी उपस्थित मान्यवर नितीन लोखंडे, कमलेश भालेराव, सन्माननीय नितीन लोखंडे साहेब, कमलेश भालेराव साहेब प्रमुख अतिथी आणि आयोजक चंद्रकांत कारंडे आणि या डॉक्टर अपूर्वा चंद्रकांत कारंडे यांच्या पायाला लागल्याबद्दल या ठिकाणी एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
सन्माननीय नितीन लोखंडे. अपूर्वा यांच्या पायाला
आणि त्या कार्यक्रमासाठी नाही, आणि त्या कार्यक्रमासाठी आवर्जून मुंबईवरून पुण्याला जाऊन पुण्याहून घरी जाताना रिटर्न या ठिकाणी उपस्थित राहणारे प्रसिद्ध कवी, लेखक, संपादक, वास्तुविशारद, पत्रकार समाजसेवक आणि चंद्रकांत कारंडे यांचा मोठा भाऊ आणि समाजसेवक मनसे सरचिटणीस डॉक्टर शांताराम कारंडे यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या लेकीला आणि लेकीला भेट दिली आणि त्या पायाची विचारपूस केली.
नाही, धावती भेट. धावती भेट. आणि माझा मोठा भाऊ. चंद्रकांत कारंड्यांचा मोठा भाऊ. डॉक्टर शांताराम कारंडे. आणि सिद्धांतचे वडील ना, सिद्धांतच्या
विचारपूस करता असताना बघितलं, मी नीट बघितलं.
तू बघितलं रे, नीट बघून दाखव कसं.
विचारपूस करत असताना येताना मी डायरेक्ट गाडी चालवत चाललो, त्यामुळं तिला ना नारळाचं पाणी आणलं ना तिला बिस्किटचा पुडा आणला.
तू आला हे महत्वाचं आहे बाबा.
हा, आणि आदरणीय संगीता शांताराम कारंडे मॅडम यांना सुद्धा, माझी भावी नगरसेविका यांना सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर या ठिकाणी मी उपस्थित राहिलो आणि
दिवसाचा अपडेट झाला.
आणि त्या म्हणून मला वाटतंय ते ते म्हणजे माझे ते ते मी आता रामदास आठवलेच्या ह्याच्यात बसतोय. हा देवाचा देव, देवाचा देव आहे ते इंद्र आणि माझा लहान भाऊ आहे चंद्र. कांत नंतर बोलीन मी, कारण यमक जुळवायचंय मला.
हा हा बरं, अरे.